मेरे गोरे, चल मेरे गोरे.
मी आणि माझा छोटा पार्टनर, पार्टनर नाही आपला मुलगा आहे, पण आपला पार्टनरच आहे, आपला व्हिडिओ पार्टनर पण दाखवतो तुम्हाला. हा बघा आमचा व्हिडिओ पार्टनर. बाबू हाय कर.
हाय.
काय आहे तुझं नाव?
आयुष लातवरकर.
अरे वा, बघितलास. मित्रांनो, तुम्ही पण नागरी निवाऱ्याला किंवा गोरेगाव ईस्टच्या जवळपास राहत असाल तर ह्या गार्डनला तुम्ही खरंच नक्की लहान मुलांना घेऊन या आणि व्हिजिट करा. खूप छान गार्डन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी आणि फिरण्यासाठी. हॅलो फ्रेंड्स, मी विजय आणि आज मी गार्डनला आहे. तर तुम्हाला मी दाखवतो लहान मुलगा कसा खेळतोय माझा. तो नुसता मातीत खेळायला पाहिजे, त्याला दाखवतो तुम्हाला. हा बघा, नुसता मातीत खेळायला पाहिजे याला, नुसता मातीत. घरून मातीची मांडी पण आणली ती खेळायला, ते खेळतात. हो, कसा भरतोय. पप्पा गार्डनला चल करत होता नुसता. हे गार्डन आहे, छान गार्डन आहे इथे, बघू शकता तुम्ही. पावसाचं वातावरण झालं, पाऊस पडतो आता. हे बघा गार्डन किती छान बनवलं, मस्त बनवलं एकदम. हिरवा हिरवा गार झालं आता. रेजा गार्डन आहे. खूप वेळा आलोय मी, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये हा गार्डन. वॉशरूम, टॉयलेट सगळं बांधलेलं आहे बघ इकडे, जेंट्स लेडीजसाठी दोघांसाठी. तिथे एक छोटा वॉटरफॉल बनवला एकदम मस्त. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye. हे बघा नारळ, बापरे किती सारे नारळ लागले त्याला, मस्त एकदम. नारळाची झाड आहे ती सगळी गार्डनमध्ये आहे. हे बघा लास्ट पर्यंत पूर्ण गार्डनमध्ये नारळाची झाडं लावले त्यांनी, छान केलं. गार्डनमध्ये लहान मुलं नाही आहेत, सगळी शाळेत गेले आणि हा एकटा खेळतोय.
आज चाललो आम्ही गार्डनला, तुम्ही पण येताव का?
तू तर रोजच येतोस गार्डनला ना, मग मातीत का खेळतोय तू एवढं?
हा. तिथं मला ह्याच्यात मस्त लागतो.
सगळं घरून घेऊन आलाय मातीत खेळायचंय म्हणून त्याला.
चल झुला, चल झुला.
ए हिरो वरती बघ ना, आयुष वरती बघ, आयुष आयुष अगं आहे तो, अगं आहे.
अरे चटणी पाव ड्रॅगन फ्लाय माझ्या हातात दे.
अरे बटरफ्लाय नाही ते, येडा. तो बघ बटरफ्लाय, तो बघ, तो बघ, तो बघ. हे ड्रॅगन फ्लाय आहे, हे बघ, हे ड्रॅगन वाले ते.
कुठं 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 तो बघ.
तो बघ बटरफ्लाय, तो बघ, तो बघ येलो कलरचा बाबू, तो बघ किती फास्ट उडतोय. तो बघ, तो बघ गेला.
बघ, हा वाला.
नाही हे ड्रॅगन वाले आहेत.
आला.
नाही हा बाबा, नाही हा ड्रॅगन आहे.
कुठे जाऊ
हा हे ड्रॅगन फ्लाय आहेत बाबू ना.
जाऊ?
नको जाऊ, काय जाऊ, येडा आहे जाऊ. ते काय स्विमिंग पूल आहे? स्विमिंग पूल चप्पल पडणार. तेव्हा हे बघ, हे बघ किती मस्ती करतात दोघे. कुठे गेले? ऐक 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 ऐक.
बाप्पा माझे पाय धुवायचे त्याच्यात.
हा त्याच्यात नाही पाय धुवायचे बाबू. हे लय फास्ट आहेत रे, है ना?
का?
हे बटरफ्लाय कुठे गेला बाबू?
ड्रॅगन
हवा हवा बटरफ्लाय बाबू, हा बघ, तो बघ बटरफ्लाय गेला, तो तिथे गेला. हा बघ, तो बघ बटरफ्लाय फास्ट उडतोय रे बाबू. हा बटरफ्लाय फास्ट उडत होता.
ड्रॅगन फ्लाय
हे ड्रॅगन वाले आहेत. तो तिकडे होता बटरफ्लाय तिथे.
कुठं?
हा बघ, हा बघ, हा बघ बटरफ्लाय, हा बघ. लय तेज आहेत रे हे. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, दिसला का बाबू?
बाप्पा ड्रॅगन फ्लाय बघ.
हवा इकडे बटरफ्लाय, हा बघ, हवा हवा हवा, हा बघ किती फास्ट उडतोय रे बाबू हा. अरे बटरफ्लाय बोललो किती फास्ट आहे बाबा. इथे इकडेच लपलाय तो.
ते गाणं आहे बघ.
घाण आहे, जाऊ नकोस. बटरफ्लाय लय फास्ट उडतात. कबूतर बघायचे आले नसतील ना कबूतर. हवा कुठे आहे? हा
गेला बघ तिथं.
गेला ना मग, बघितलंस ना? बघितलंस का?
हा
काय हा बटरफ्लाय?
बघित आता
काय काय ज्युनियर मध्ये शिकवलं तुला?
A for apple, B for ball.
हा बस बस, ए फॉर ऍपल आणि बी फॉर बॉल तेवढंच येतंय तुला.
पप्पा, हा, मी घर फिरून आला.
आ नको,
नाही.
पडशील.
पप्पा.
कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे बघ. आत्ता पडला असतास ना.
कुठं?
वा, पक्ष्यांचा आवाज बघितला का बाबू?
हं?
पक्ष्यांचा आवाज,
हा.
कावळा पण ओरडतो त्यामध्ये बघ. बस चिखल आहे, पुढे नको जाऊ आता. चल पुढे फिर इकडनं.
हा?
हा इकडनं परत चल. तो चिखल आहे ना सगळं तिथे, घाण केलं.
अरे.
नको बाबू, नको जाऊस. हा बस, पडशील पडशील. अरे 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 अरे, थांब, फोडून घेतो मी. थांब, फोडून घेतो तुझी व्हिडिओ.
हा?
हा अशी, व्हेरी गुड. ये.
तू नेऊ?
हा ये, नीट उडी मार ना. तो बघ बटरफ्लाय गेला बघ, तो बघ गेला. ये चल.
सर्कल का आहे? मोठे मोठे.
सर्कल आहे, तू आता त्याच्यावर नाच उडी मारत होता ना ह्या सर्कल वरून. मग ह्या सर्कल वर ना कोण उडी मारत होता?
मी.
मग मी ना. मग तुला माहिती नाही काय हे? येडा, चढू नको वरती.
आता मी जाऊन
खूप छान असं आहे, मस्त व्ह्यू छान आहे, मस्त वाटतं व्ह्यू इकडे.
पप्पा, रिक्षा आली.